आदरणीय व्यासपीठ, आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व आपले 3 दिवसातले सर्व आपला परिवार, एक परिवारच म्हणावं लागेल, कारण 3 दिवस आपण 24 तास सोबत होतो. माझ्याविषयी सांगायचं झालं तर सरांनी परिचय करून देताना सांगितलं की नुसतं सरपंचच नाही परंतु एक अकॅडमी पण चालवतो. सर, शिकवण्याचा अनुभव मला 10 वर्षाचा अनुभव आहे सर. मी 12-12 तासाचे लेक्चर घेऊ शकतो, 12-12 तास उभं राहून बोलू शकतो, परंतु हे फक्त माझ्या विषयापुरतं. माझे जे विषय आहेत सर, ह्या विषयामध्ये माझे 12-12 तासाचे कंटिन्यू लेक्चर असतात, मध्ये जर 2 टी ब्रेक झाले तर. परंतु एक मनामध्ये कुठेतरी कमीपणा असं वाटायचा की आपण स्टेजवर ज्यावेळेस मोटिवेशनल अपेक्षित असतं, आता हजारो विद्यार्थी जर आपल्या कडून जॉईन झाले असतील तर ज्या ठिकाणी जाईल तिथल्या जे काही पालक आहेत त्यांना एक अपेक्षा असायची की कोणीतरी खूप मोठा व्यक्ती आपल्याकडे येतोय आणि त्याच्याकडून आपल्याला भरपूर काही असं प्रेरणा मिळाली पाहिजे. परंतु बोलताना प्रत्येक वेळेस असं वाटायचं की आपण फक्त आपल्या विषयापुरतेच म्हणजे परफेक्ट आहोत, परंतु बोलताना जे काय आपल्याला कमीपणा वाटतोय, मी असं एक शोधत होतो की कुठे जाऊन प्रशिक्षण मिळेल, कारण माझ्या एरियात जर मी कुठेही गेलो तरी प्रत्येक जण मला कृत्रिमरित्या शिकवणार, परंतु अशा ठिकाणी मला जायचं होतं की जिथं मला कोणी ओळखणार नाही आणि शिकवणारेही समजा परफेक्ट असतील. तर मी फेसबुकवर सर्च केलं, त्याच्यानंतर एक कमेंट टाकली त्या ठिकाणी, त्याच्यानंतर मला आपला ॲड्रेस मिळाला. मी आणखी 4 ठिकाणी तुमची चौकशी केली सर, मी तिथे जाऊ का नको जाऊ, प्रत्येकाने सांगितले की बालाजी सरांकडे का, हो 100% जा. पण कसं असतं, प्रत्यक्ष पाण्यात पडल्याशिवाय जसं पाणी किती खोल आहे माहीत नसतं, त्याचप्रमाणे इथं आल्यानंतर पण मनात भरपूर प्रश्न होते ज्यावेळेस इथं पोहोचलो मी की आपण आतापर्यंत आपल्या विद्यार्थ्याला सोडून इतके दिवस 3 दिवस कुठेच गेलो नाहीत आतापर्यंत मागील 8 वर्षात, आणि पहिल्यांदा कुठेतरी जातोय आपण. इथं आल्याच्या नंतर आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील का नाही होतील असे बरेच प्रश्न होते. परंतु सर प्रामाणिकपणे सांगतो, पहिल्याच दिवशीची तुमची जी तळमळ पाहिली आम्ही आणि 100% मला सांगितले की नाही तू योग्य ठिकाणी आलेला आहेस, इथून तू 100% काहीतरी घेऊनच जाशील. सर मी तुम्हाला एक आश्वासित करू इच्छितो, मी हजारो विद्यार्थ्यांसमोर बोलतोय सर, न अडकता बोलतो, परंतु मी या 3 दिवसामध्ये असं काही घेऊन जातो इथून की सर लवकरच मी तुम्हाला माझा असा व्हिडिओ पाठवला की समोर लाखो जनता असेल आणि त्यासमोर मी न घाबरता माझ्या विषयावर बोलेल आणि याचं सर्व क्रेडिट सर तुम्हाला असणार 100%. कारण 3 दिवसामध्येच आपण काही परफेक्ट होत नसतो, परंतु एक काय म्हणू आपण त्याला एक एक चावी आपण जी सोबत म्हणजे गरजेची असती तर ती चावी मला या ठिकाणी 100% मिळाली आहे. ज्या कमीपणा होत्या, कळते पण वळत नाही असं म्हणतो आपण, बऱ्याच गोष्टी कळत असतात पण ते आपण सुरुवात करून नसतो करत, पण आपल्या माध्यमातून आम्हाला तुम्ही जे काही फॉर्म्युले दिले त्याच्यामध्ये खूप सारे आहेत, ह्या प्रत्येकाचा वापर करून 100% आम्ही चांगला वक्ता बनू सर. शेवटी मी सरांबद्दल एवढं सांगेल की असं म्हणतात की माणसाने सोन्यासारखं असावं, असं म्हणतात की माणसाने सोन्यासारखं असावं, मी म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं, असावं तर असावं परिसासारखं, ज्याच्या संपर्कात जावं त्याचं सोनं करावं. आणि असे आपले बालाजी सर. सर खूप खूप धन्यवाद सर.